सोलापुरातून एक धक्कादायक अपघाताची घटना घडली. वळसंग ते हानमगाव रोडवर श्रीशैल दुधगी यांच्या शेताजवळ हायवा डंपरच्या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. मृत महिलेचे नाव जनाबाई किसन राजपूत, वय पन्नास वर्षे, राहणार शिवाजीनगर, शेगाव तांडा, Solapur असे आहे. प्राप्त माहितीनुसार वळसंग ते हनमगाव रोडवर रस्त्याचे काम सुरू असताना हायवा डंपर क्रमांक एम एच तेरा डी क्यू सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी रिव्हर्स घेत असताना हा अपघात घडला. घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल यादव यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. घटनेची माहिती मिळताच सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी एकच गर्दी केली. मृतक जनाबाई यांच्या नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना या घटनेबाबत शोक व्यक्त केला असून कारवाईची मागणी केली आहे.
माझे नाव दिनेश भिलुनाथ जाधव, गोरसेना शहर अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. आणि अ, जनाबाई
जनाबाई किसन जनाबाई किसन
जनाबाई किसन राजपूत ही आमची आई अ, एका जागी काम करत होती, तोगराळी येथे काम करत होती.
तोगराळे तोगराळे
त्या काम काम करताना काय अ, जे काही हायवा डंपर आहे, रिव्हर्स घेताना त्याच्यावर गाडी चढवली, त्याचं त्या आईचं जागेवरच मृत्यू झाला. तर त्या आईला अ, स- न्याय मिळावा ही विनंती आहे.
किती वाजता झाले ही घटना? किती वाजता झाली?
अ, ही घटना एक एक दीडच्या दरम्यान झालेली घटना.
कुठे?
अ, तोगराळी, अ, अक्कलकोट तालुक्यात.
च्या आसपास.
कुठं काम करत होते का ते?
हां, काम करत होते.
कशाचं काम करत होते?
अ, असं रोडचं काम करत होते, साफसफाईचं.
हां, कुठली हायवा गाडी, डंपर होती?
हां, हायवा गाडी होती. अ, प्रशासना विन प्रशासनाला विनंती आहे की आमच्या आईला न्याय मिळून मिळाला पाहिजे.
रजपूत बोलती, बाळ्या तांड्यातून. माझी मावशी जनाबाई रजपूत असं कामाला गेली होती, तिथं मूर्ती झाले. सरकारकडनं काय आम्हाला थोडीफार मदत पाहिजे, ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.